नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत रव्याचे झटपट आप्पे कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे एका भांड्यात दोन वाटी रवा घेतलाय. त्याच्यामध्ये मी आता एक दीड ग्लास पाणी घालून फेटून घेणार आहे. आणि आता झाकण लावून एक अर्धा तास असाच ठेवून देणार आहे. इथे मी अर्ध्या तासानंतर रवा घेतलाय. त्याच्यानंतर इथे मी बटाटा आणि गाजर बारीक चिरून घेतले, मिरची हिरवी कट करून घेतले, कांदा चिरून घेतला एक, मीठ, जिरं आणि इनोचं एक पाकिट घेतलंय मी. आता मी एका कढईमध्ये तेल घातलंय. तेल थोडं गरम झालं की आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये जिरं. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिरून घेतलेला कांदा. कांदा थोडा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गाजर आणि चिरून घेतलेला बटाटा. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं एक चिमूटभर होईल एवढं मीठ टाकलंय आणि छान गाजर आणि बटाटा परतून घेणार आहे. आता इथे मी गाजर बटाटा छान वाफवून घेतलाय आणि आता मी इथे रवा फेटून घेते आणि त्या रव्यामध्ये गाजर आणि बटाटा घालणार आहे. इथे मी घातले हिरवी मिरची, मीठ चवीपुरतं, कोथिंबीर, इथे थोडं घट्ट झालंय म्हणून मी पाणी घातलंय त्याच्यामध्ये. छान पाणी घालून फेटून घ्यायचं. आणि इथे मी घालणार आहे आता इनो. इनो घातल्यानंतर छान फेटून घ्यायचं.
त्याच्यानंतर इथे मी गॅसवर मंद आचेवर आप्याचा तवा ठेवला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये मी आता तेल घालणार आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं बॅटर. आता एक पाच मिनिटाने मी आप्पे पलटी करून घेणार आहे. हे बघा, एक साईडने छान असे लालसर कलर आला आहे. आता मी अशा तऱ्हेने सगळे पलटी करून घेणार आहे. पलटी मारल्यानंतर एक पाच मिनटं असेच आपल्याला परत दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहेत. इथे आता दोन्ही साईडनं आपले आप्पे भाजून तयार झाले ते बघा. आता आपण काढून घेऊया. अशा तऱ्हेने मी बाकीचे पण करून घेतले. आता मी प्लेटमध्ये काढून दाखवणार. असे नाश्त्याला होणारे झटपट आंबे आप्पे तुम्ही करून बघू शकताय. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.